मुलांना, कोणता विद्यार्थी याने JEEचं प्रिपरेशन केलं पाहिजे, कोणत्या विद्यार्थ्याने MHT-CETचं प्रिपरेशन केलं पाहिजे? की आपला मित्र JEE करतोय की आपण JEEला, आपला मित्र MHT-CET करतोय की आपण MHT-CETला, असं करून चालणार नाही.
हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मुलांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये काही विद्यार्थ्यांनी कमेंट केलं की सर, इंजिनिअरिंगसाठी नेक्स्ट व्हिडिओ बनवा आणि काही विद्यार्थी म्हणतात की सर, इंजिनिअरिंग करण्यासाठी JEE करावंच लागतं का? MHT करून, MHT-CET करून चालत नाही का? तर विद्यार्थी मित्रांनो, यावर मी विचार करून व्हिडिओ बनवलेला आहे की JEE vs MHT-CET, कोणत्या विद्यार्थ्यांनी JEE केलं पाहिजे आणि कोणत्या विद्यार्थ्यानं MHT-CET केलं पाहिजे. या ठिकाणी बघा मुलांनो की student attempt JEE or MHT-CET. मुलांनो, कोणता विद्यार्थी याने JEEचं प्रिपरेशन केलं पाहिजे, कोणत्या विद्यार्थ्याने MHT-CETचं प्रिपरेशन केलं पाहिजे. बऱ्याचदा मुलांनो की आपला मित्र JEE करतोय की आपण JEEला, आपला मित्र MHT-CET करतोय की आपण MHT-CETला, असं करून चालणार नाही. पण मुलांनो, प्रत्येक विद्यार्थी वेगळा आहे, प्रत्येकाची बुद्धी वेगळी आहे, प्रत्येकाचा पक्का व्यवस्थित येणारा सब्जेक्ट सुद्धा वेगळा असतो आणि त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो की या ठिकाणी आपण त्याचा डिटेल स्टडी करणार आहेत. सुरुवातीला आपण बघतोय मुलांनो, JEE आणि MHT-CET मध्ये काय डिफरन्स आहे. बघा मुलांनो, डिफिकल्टी लेवल मध्ये फरक आहे JEE आणि CET मध्ये, कॉम्पिटिशन मध्ये सुद्धा फरक आहे मुलांनो, सिलेबस मध्ये सुद्धा फरक आहे मुलांनो. त्याचबरोबर मॅथची मुलांनो जे काही टफनेस आहे, ओके, तो मुलांनो डिफरंट आहे. फिजिक्सचा सुद्धा मुलांनो जो टफनेस आहे, okay, level high level, moderate level, त्याच्यामध्ये सुद्धा फरक आहे. आणि मुलांनो की ज्या विद्यार्थ्याचं टार्गेट कोणतं कॉलेज आहे त्यानुसार मुलांनो आपण की JEE करावं की CET करावं हे निवडलं पाहिजे, बरोबर. बघूयात आता विद्यार्थी मित्रांनो की डिफिकल्टी लेवल, JEE मेनची डिफिकल्टी लेवल हाय मुलांनो, नॅशनल लेवल आहे. आणि मुलांनो MHT-CET ची काय लेवल आहे ती मुलांनो मॉडरेट लेवल आहे, स्टेट लेवल आहे. इतकं पण समजू नका की MHT-CET खूपच सोपी आहे म्हणून. मुलांनो MHT-CET सुद्धा सोपी नाहीये, लक्षात ठेवा हे सुद्धा. ओके मुलांनो, competition, student from all over the India. JEEला मुलांनो पूर्ण इंडियामध्ये स्टुडंट आहेत आणि MHT-CET साठी फक्त मुलांनो राज्यामधून, मुलांनो महाराष्ट्र राज्यामधून विद्यार्थी असतात कॉम्पिटिशनसाठी. सिलेबस जो मुलांनो JEE साठी आहे तो CBSE लेवलचा आहे मुलांनो आणि CET मध्ये मुलांनो महाराष्ट्र बोर्डचा मुलांनो सिलेबस आहे. पण JEE मध्ये कन्सेप्ट वाले क्वेश्चन येतात आणि मुलांनो CET मध्ये फॉर्म्युला बेसचे मुलांनो कॉन्सेप्ट येतात, लक्षात, म्हणजे फॉर्म्युला बेसचे क्वेश्चन येतात, राईट. ओके, मग आता तुम्हाला समजणार आहे की मी नेमकं कुठे चालू शकतो. पूर्ण डिटेल व्हिडिओ मुलांनो शेवटपर्यंत बघा, तुम्हाला एकदम ओके नॉलेज मिळणार आहे. आता मॅथमॅटिक्सचा जो मुलांनो टफनेस आहे ना, अवघडपणा आहे ना, तो मुलांनो कन्सेप्ट आणि ट्रिक वापराव्या लागतात की JEE मेन साठी. ओके, ट्रिक सुद्धा, कन्सेप्ट सुद्धा आणि प्रॅक्टिस सुद्धा. पण मुलांनो MHT-CET मध्ये काय होतं बघा की या ठिकाणी मॉडरेट लेवल असते, जास्त टफ नसतं, मध्यम असतो मुलांनो आणि स्पीड ओरिएंटेड असतो. म्हणजे आपल्याला स्पीडमध्ये, थोड्याशा स्पीडमध्ये करावा लागतो, पण इतकं पण काही काळजी करायचं कारण नाही. आता मुलांनो जे फिजिक्स आहे यामध्ये JEE मध्ये जे फिजिक्स आहे ते मुलांना जरा थोडंसं लॉजिकल असतं. कसं लॉजिक लावावं लागतं, समजून घ्यावं लागतं एक्झाम्पल, त्यानंतर तुम्ही त्याला अप्लाय करू शकता तुमचे कॉन्सेप्ट. त्यानंतर मुलांनो डेरिव्हेशन, हेवी डेरिव्हेशन असतं. बरेचसे मुलांनो कॅल्क्युलेशन्स, डेरिव्हेशन्स एकात एक फॉर्म्युले आपल्याला टाकावे लागतात. असा मुलांनो एक्झाम्पल्स असतात, क्वेश्चन असतात JEE मेन मध्ये. पण MHT-CET मध्ये कसं असतंय, मोर फॉर्म्युला बेस आणि डायरेक्ट क्वेश्चन्स, म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट क्वेश्चन असतो आणि मुलांनो फॉर्म्युला बेसचे क्वेश्चन्स असतात. You understand? Okay. म्हणजे जसं की मुलांनो find the force, find force साठी तुमच्याकडे लगेच फॉर्म्युला असतो F is equal to मुलांनो MA. पण मुलांनो असे फॉर्म्युला वेगळे वेगळे असतात. म्हणजे असा क्वेश्चन येतो की जो फॉर्म्युला बेस असतो, लईत लई मुलांनो एखादी किंमत त्यामध्ये टाकावी लागते, ऍडिशन एवढंच असतं. त्याचबरोबर मुलांनो टार्गेटेड कॉलेज, म्हणजे जे विद्यार्थी JEE मेन देतात त्यांचं टार्गेट काय असतं की मला की IITs मिळालं पाहिजे JEE advance दिल्यानंतर. ओके, मी JEE मेन वरती NIT चे, GFTI चे असे टॉप कॉलेज, प्रायव्हेट कॉलेजेस तुम्हाला मिळू शकतात जर तुम्ही JEE मेन करतायत तर. पण जे विद्यार्थी मुलांना MHT-CET करतात त्या विद्यार्थ्यांसाठी मुलांनो की त्यांचं टार्गेट असतो COEP. महाराष्ट्रातलं मुलांना टॉपचं कॉलेज आहे VJTI Mumbai, SPIT, ICT Mumbai आणि बाकीचे मुलांनो वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगली आणि अजून बाकीचे जे काही मुलांनो जे कॉलेजेस आहेत ते मुलांनो MHT-CET वर आपल्याला टार्गेट करता येतात. पण एक गोष्ट या ठिकाणी तुम्हाला सांगतोय की महाराष्ट्रातले जेवढे पण गव्हर्नमेंट कॉलेज आहेत त्यातले मुलांनो 15% जागा ह्या JEE ला असतात आणि मुलांनो महाराष्ट्रातल्या 85% जागा, ओके, 85% जागा ह्या मुलांनो MHT-CET वाल्यांना असतात महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या. ओके, आता मुलांनो या ठिकाणी बघूया की तुम्ही नेमकं की JEE मेन केलं पाहिजे का मुलांनो तुम्ही MHT-CET केलं पाहिजे. सुरुवातीला तुम्ही कसे आहात हे स्वतः विचार करायचा आहे. मग कसे आहात तुम्ही बघा की how are you, okay, how you are. Okay, तुम्ही टॉप स्टुडंट आहात की तुम्ही ऍव्हरेज स्टुडंट आहात का तुम्ही फक्त जस्ट ऍव्हरेज स्टुडंट आहात? सर टॉप स्टुडंट म्हणजे कसा, ऍव्हरेज कसा, जस्ट ऍव्हरेज म्हणजे कसा? जर मुलांना तुम्हाला दहावीचं टेन्थचं मॅथ आणि मुलांना सायन्स एकदम सोपं जर वाटलं असेल, मॅथ आणि सायन्स एकदम सोपं वाटलं असेल, तुमच्या लक्षात राहत असेल ते एक्झॅक्टली, तुम्हाला दहावीचं जे काही बोर्डचं बुक आहे त्याच्यातले मॅक्झिमम 95% एक्झाम्पल स्वतःला जर येत असतील, ओके, आणि सायन्स पण स्वतःला जर चांगलं येत असेल, ओके, जर तुम्ही दहावीला एकही मार्काची कॉपी केली नसेल तर मुलांनो you are the top. आणि जर तुम्हाला कॉपी न करता जर 95 टक्क्यापेक्षा जास्त टक्के किंवा मुलांना 92-93 पेक्षा जास्त टक्के जर तुम्हाला पडले तर you are the top student. Okay, जर मुलांना तुम्हाला थोडंसं मॅथ येतंय आणि थोडं सायन्स पण येतंय तर तुम्ही ऍव्हरेज स्टुडंट. ओके मुलांनो, जस्ट ऍव्हरेज म्हणजे काय की ज्याने अभ्यास नाही केला पण त्याला थोडंसं मॅथ पण जमतं आणि थोडंसं सायन्स पण जमतं, असा विद्यार्थी मुलांनो जस्ट ऍव्हरेज विद्यार्थी. मग आता विद्यार्थी मित्रांनो टॉप विद्यार्थी काय करू शकतो, त्याने काय केलं पाहिजे, JEE का CET? मुलांनो, ऍव्हरेज विद्यार्थी त्याने काय केलं पाहिजे, JEE का CET? आणि जस्ट ऍव्हरेज विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, JEE का CET? ओके, आता बघूयात मुलांनो नेक्स्ट. आता यामध्ये तुम्ही बघताय की यामध्ये की which exam suitable for the top and average student, म्हणजे कोणती एक्झाम मुलांनो की सुटेबल आहे, कोणती एक्झाम तुमच्यासाठी सुटेबल आहे टॉप विद्यार्थ्यांसाठी आणि कोणती एक्झाम सुटेबल आहे मुलांनो ऍव्हरेज विद्यार्थ्यांसाठी. पण मला सुरुवातीला कमेंटमध्ये सांगा, तुम्ही टॉप आहात की तुम्ही ऍव्हरेज स्टुडंट आहात की मुलांना तुम्ही जस्ट ऍव्हरेज स्टुडंट आहात. ओके, मग आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा की if you have strong concept understanding, तुम्हाला कन्सेप्टली कसं एकदम कन्सेप्ट एकदम स्ट्रॉंगली तुमचे आहेत का 9th आणि 10चे, म्हणजे तुम्हाला कन्सेप्ट अंडरस्टँड करायची तुमच्यामध्ये क्षमता आहे का. आणि एम फॉर इंडियाचे टॉप इंजिनिअरिंग कॉलेज, मग ज्या विद्यार्थ्यांचं मुलांनो स्ट्रॉंग कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग आहे ना, त्या विद्यार्थ्यांना मुलांनो की जर टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजला जायचंय, जसं की मुलांनो IIT असेल, NIT असेल, IIIT असेल, तर त्यांच्यासाठी मुलांनो JEE right choice आहे, JEE right choice आहे. ओके, आता if you find the mathematics and science moderate, जर तुमचं मॅथ आणि सायन्स मुलांनो जरा मध्यम असेल, ओके, तर prefer the speed based problem solving, तर तुम्ही मुलांनो MHT-CET तुमच्यासाठी चांगला पर्याय आहे. ज्यांना थोडं मॅथ पण येतं, थोडं सायन्स पण येतं, यांच्यासाठी मुलांनो MHT-CET. आता मी तुम्हाला अजून एक सांगेल, ऍव्हरेज स्टुडंटला JEE main करण्यासाठी बरंच अवघड जाईल, पण जो टॉप विद्यार्थी तो MHT-CET मध्ये एकदम चांगला टॉप मध्ये येऊ शकतो, त्याला CET ला चांगला स्कोर येऊ शकतो. पण ऍव्हरेज विद्यार्थ्याला मुलांनो JEE मध्ये स्कोर करायला त्याच्या नाकी नऊ येऊ शकतं. ओके मुलांनो, आता पुढे जाऊया. If you have limited time for preparation, तुमच्यासाठी टाइम कमी असेल मुलांनो, तुम्हाला अभ्यासाला वेळ कमी असेल, तुम्ही किती अभ्यास करता, जास्त अभ्यास करता की कमी अभ्यास करता. Want admission to top Maharashtra college, जर तुम्हाला महाराष्ट्रातल्या टॉप कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळवायचं आहे तर की तुम्ही मुलांना MHT-CET prefer करा. काय करा, MHT-CET. आणि MHT-CET can get you into the excellent college like COEP. MHT-CET वर तुम्हाला COEP college मिळेल, VJTI मिळेल, ICT Mumbai मिळेल, अजून मला PICT मिळेल, सरदार वल्लभभाई पटेलचं कॉलेज आहे भारीमध्ये, वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीचं मुलांना फेमस कॉलेज आहे, त्याच्या सुद्धा प्लेसमेंट एकदम भारी असतात. मग विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही ठरवायचंय की तुम्ही विद्यार्थी कसे आहेत की त्यानुसार मुलांनो तुम्ही लेवल निवडा. नाहीतर सर माझा मित्र इंजिनियर JEE मेनला गेलाय, माझ्या मित्रांनी इकडे घेतलं ऍडमिशन, माझ्या मित्राने मैत्रिणी तिकडे घेतलं ऍडमिशन, मग मी पण तिकडेच घेणार. नो, तो हुशार आहे म्हणजे तो टॉप विद्यार्थी का ऍव्हरेज विद्यार्थी? तुम्ही स्वतः टॉप आहेत का तुम्ही स्वतः ऍव्हरेज आहेत की त्यानुसार मुलांना हे क्लासिफिकेशन होईल. नाहीतर माझा मित्र इकडे गेला, माझा मित्र तिकडे गेला, ह्या सरांच्या मुलाने तिकडे ऍडमिशन घेतलं, त्या सरांच्या मुलांनी तिकडे ऍडमिशन घेतलं, माझा शेजारी तिकडे गेलाय, माझ्या पाहुण्यातला तिकडे गेलाय, याच्यावर मुलांना ऍडमिशन घ्यायचं नाही. तुम्ही कसे आहात, तुमची लेवल कोणती आहे त्यावर तुम्ही ऍडमिशन घ्या. जर मुलांना तुमची लेवल जर म्हणजे ऍव्हरेज असेल आणि तुम्ही आपल्या मित्रासोबत JEE मेनला गेलात तर काय होणार नाही.
पण एकदा हुशार विद्यार्थ्यांनी जर मुलांनो CET ला ऍडमिशन घेतलं तर त्याला भारी भारीतलं भारी महाराष्ट्रातले टॉप कॉलेज मिळू शकतात. एकदम सुपर मुलांनो मी तुम्हाला आयडिया दिली आहे. आता बघा, if you are confident in concept, तुमचे एकदम मुलांनो कॉन्सेप्टवर तुमचा एकदम भरोसा आहे, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग तुमच्याकडे स्किल आहे, नवीन नवीन थॉट तुम्ही करू शकता, वेगळे वेगळे पद्धतीने एक्झाम्पल सॉल्व्ह करायची तुमच्याकडे कॅपॅसिटी आहे, ओके, तर तुम्ही मुलांना JEE main कडे जाऊ शकता. आणि if you are average student aiming for the good engineering college, चांगल्यात चांगलं तुम्हाला इंजिनिअरिंग कॉलेज पाहिजे महाराष्ट्रामध्ये, तर मुलांना तुम्ही MHT-CET कडे जाऊ शकता. ओके, सो that मुलांनो तुम्ही आतापर्यंत तुम्हाला अभ्यासाची किती सवय आहे, तुम्हाला मुलांनो अभ्यास चांगला केला पाहिजे, JEE मध्ये, JEE main मध्ये टफ कन्सेप्ट तुम्हाला वापरता आले पाहिजे. MHT-CET सुद्धा टफच आहे, पण मुलांना थोडीशी लेवल मुलांना कमी असते MHT-CET ची. ओके मुलांना कसा वाटला व्हिडिओ तुम्ही मुलांना कमेंटमध्ये नक्की टाका की तुम्हाला JEE करायचंय की तुम्हाला मुलांना MHT-CET करायचंय. मुलांनो आता मी या ठिकाणी सांगतो की मी या ठिकाणी 18 मार्च पासून मुलांना फाउंडेशन बॅचेस मुलांना आपल्या सुरू होत आहेत Mathsworld क्लासमध्ये. आणि त्यानंतर एक महिना फाउंडेशन घेतल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो आपण की एक एक्झाम घेणार आहेत, तुमचे कन्सेप्ट कसे बघणार आहेत की तुम्ही JEE मेनला चालू शकता की तुम्ही CET ला चालू शकता की मुलांना तुम्ही नीटला चालू शकता, यावर मुलांनो की आपण डिसाईड करणार आहेत. तुमची बुद्धी, तुम्ही तुमचा अभ्यास आणि तुमचे पॅरेंट याचं डिस्कशन करून की तुम्ही कोणत्या बॅचमध्ये मुलांना सुटेबल होऊ शकता हे मुलांना आपण डिसाईड करणार आहेत. सो that कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मुलांना कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला इंजिनिअरिंग कोणत्या कॉलेजमधून करायचं आहे आणि तुम्हाला JEE करायचंय की CET करायचंय हे सुद्धा कमेंटमध्ये टाका आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मुलांना शेअर तर केलंच पाहिजे. ओके, धन्यवाद.